मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऑनलाईन फिशिंगबद्दल माहिती घेणार आहोत. ऑनलाईन फिशिंग म्हणजेच ऑनलाईन फ्रॉड. भारतामध्ये फिशिंगच्या वाढत्या घटनांमागे दोन मुख्य कारणे आहेत. ते म्हणजे प्रथम तर लोकांमध्ये विशेषतः ऑनलाईन फसवणुकीच्या बाबतीमध्ये जागरूकतेचा अभाव आहे. तर बहुतेक लोक हे थेट पासबुक वापरणारे असून त्यांना डायरेक्टली मोबाईल बँकिंग वापरावं लागत असल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी त्यांना माहीत नसतात. भारतातील डिजिटल क्रांतीमुळे स्मार्टफोन आणि इंटरनेट वापरकर्त्यांची संख्या वाढली आहे. कोरोना काळामध्ये तर रेशनपासून कपड्यांपर्यंत तसेच TV, फ्रीजसारख्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तूपर्यंत सर्व काही ऑनलाईन खरेदी केलं गेलं. पैशांचे व्यवहार हे मोठ्या प्रमाणामध्ये डिजिटलीच होत आहेत. यामुळे सायबर गुन्हेगारांना इंटरनेट वापरकर्त्यांना लुटण्याचे नवनवीन मार्ग मिळत आहेत. अँटीव्हायरस प्रदान करणाऱ्या एका कंपनीच्या एका अहवालामध्ये असं म्हटलं आहे की भारत हा पहिल्या तीन देशांमध्ये आहे जेथे लोक ऑनलाईन फ्रॉड म्हणजेच फिशिंगच्या हल्ल्यांना बळी पडत आहेत. या प्रकरणामध्ये रशिया हा 46% आहे, तर ब्राझील हा 15% आणि त्याच्या मागोमाग भारत हे 7% ऑनलाईन फसवणुकीच्या जाळ्यामध्ये पडत आहे. भारतातील बहुतेक वापरकर्ते हे व्हॉट्सअप, टेलिग्रामसारख्या मेसेजिंग ॲप्सद्वारे लक्षित केले जात आहेत, कारण ते ॲप्स जवळजवळ प्रत्येक स्मार्टफोनमध्ये वापरले जातात. भारतात फिशिंगच्या वाढत्या घटनांमागे जी काही महत्त्वाची कारणे आहेत त्यामध्ये ऑनलाईन फसवणुकीच्या बाबतीतली असलेली जागरूकतेचा अभाव हे महत्त्वाचं कारण आहे. बहुतेक लोक अशा परिस्थितीमुळे त्यांच्याकडे ऑनलाईन फसवणुकीची फारशी माहिती नसल्यामुळे बळी पडत आहेत. आणि दुसरं कारण म्हणजे देशात प्रभावी डेटा गोपनीयतेचा कायदा नसणे आणि याचाच फायदा घेत हॅकर्स ग्राहकांचा डेटा चोरून हे डार्कनेटवरती विकतात. तेथून सायबर गुन्हेगार ते विकत घेतात आणि लोकांचे बँकचे खाते आणि बँकचा बॅलन्स हे रिकामे करतात. ही माहितीची कमतरता ज्यामुळे फसवणूक करणारे लोक बनावट लिंकवर क्लिक करतात आणि त्यांचे पैसे चोरीला जातात. या फसवणूक करणाऱ्यांकडे ग्राहकांची वैयक्तिक माहिती असल्याने समोरची व्यक्ती खरे बोलत आहे यावर पीडित व्यक्तीला आपसुकच विश्वास बसवला जातो. त्याच्यामुळे त्याचा पैसा चोरणं हे त्यांना अगदी सोपं पडतं. NPCI म्हणजेच नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या एका अधिकाऱ्याच्या म्हणण्यानुसार सायबर गुन्हेगार हे सहसा चेतावणी किंवा मोहक संदेशाद्वारे लोकांना फसवतात.
उदाहरणार्थ, जर तुम्ही लिंकवर क्लिक करून तुमची क्रेडेन्शियल्स अपडेट केली नाहीत तर तुम्हाला मोठा लॉस होईल, तुमच्या घराचे लाईट बंद केले जाईल, पॉवर कट होईल, बँक खातं फ्रीज केलं जाईल, लाईफ इन्शुरन्सची पॉलिसी लॅप्स होईल. अशा प्रकारच्या अत्यंत धोकादायक अशा आर्थिक नुकसानीचं भीती दाखवून ऑनलाईन फ्रॉड केलं जातं. कधीकधी लॉटरी किंवा इतर प्रकारची बक्षिसं जिंकण्याबद्दलचे देखील संदेश तुम्हाला पाठवले जातात. यामध्ये तुम्हाला ट्रॅप केलं जातं. अनेक वेळा लोकांना संशय येतो तरी देखील ते फसवणूक करणाऱ्यांच्या जाळ्यामध्ये अलगद अडकतात. त्यामुळे फसवणुकीची पद्धत माहिती असणं हे आता गरजेचं झालं आहे. फसवणूक करण्याची दुसरी पद्धत म्हणजे अगदी सामान्य आहे. यामध्ये ग्राहकाला एक मेसेज येतो जो त्याच्या बँकेने पाठवला असल्याचे दिसते. त्यात म्हटले आहे की तुमच्या खात्यातून कोणीतरी चुकीच्या पद्धतीने लॉग इन करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे, त्यामुळे बँकेने तुमचे लॉग इन सध्या बंद केलेले आहे. तुम्हाला तुमचे खाते गोठण्यापासून वाचवायचे असल्यास आमच्याद्वारे पाठवलेल्या सुरक्षित लिंकचा वापर करून लॉग इन करा. ती लिंक लहान URLच्या स्वरूपात दिली जाते. त्यात बँकेच्या नावाचे काही भाग असतात, जसे की HDF किंवा ICICI. पण प्रत्यक्षात ग्राहकाला ऑनलाईन लुटण्यासाठी ही एक प्रकारची फिशिंग लिंक असते, ज्याच्यामध्ये हुबेहूब तुमच्या बँकेसारखं पोर्टफोलिओ तयार केलं जातं आणि त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही तुमचे क्रेडेन्शियल आणि पासवर्ड टाकता तेव्हा ते क्रेडेन्शियल आणि पासवर्ड ॲटोमॅटिकली फ्रॉड करणाऱ्या व्यक्तीकडे जातं. त्यामुळे ते इन्स्टंटली ते क्रेडेन्शियल आणि पासवर्ड वापरून तुमच्या ओरिजिनल बँकेच्या अकाउंटवरती लॉग इन करतात आणि तिथून अत्यंत कमी वेळामध्ये, मिलीसेकंदामध्ये तुमच्या अकाउंटवर ते सर्व पैसे हे वेगवेगळ्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करून तिथून ते काढून घेतात. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या भरपूर अशा फिशिंग साईट्स ओपन झालेल्या आहेत आणि बरेचसे लोक हे या जाळ्यांमध्ये अडकलेले आहेत. त्यामुळे तुम्हीसुद्धा काळजी घ्या आणि अशा ऑनलाईन फिशिंग फ्रॉडपासून वाचण्यासाठी जागरूक राहा. तर मित्रांनो, ही होती फिशिंगबद्दलची, ऑनलाईन फ्रॉडबद्दलची माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.